नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा या संस्थेच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या सत्तेचाळीसव्या पदग्रहण सोहळ्यामध्ये डॉक्टर सूर्यकांत लुनावत यांना लायन एक्सेलन्स अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ज्येष्ठ लायन्स सदस्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी विशाखा गोळपकर यांनी गणेश वंदना गीत सादर केले. पदग्रहण सोहळ्याला एम जे एफ माजी जिल्हा गव्हर्नर गिरीश मालपानी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुणे गिरीश मालपानी यांच्या हस्ते नवीन पदाधिकाऱ्यांना पदनियुक्तीची शपथ देण्यात आली. गतमान अध्यक्ष रवी वर्मा यांनी उपस्थितांचे स्वागत केले व मागील वर्षभरात केलेल्या उपक्रमांचा अहवाल वाचून दाखवला व सहकार्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या नवनिर्वाचित पदाधिकारी लायन्स क्लब लोणावळा अध्यक्षपदी लायन पद्मा गुप्ता यांना, लिओ अध्यक्षपदी मानव नायर तर सचिवपदी नलिनी पवार यांना व खजिनदारपदी डॉक्टर कविता नय्यर यांना पदभार सुपूर्द करण्यात आला. यावेळी समाजसेवक डॉक्टर सूर्यकांत लुनावत यांना दोन हजार चोवीस पंचवीसचा लायन्सचा मानाचा लायन्स एक्सेलन्स अवॉर्ड देऊन गौरविण्यात आले. डॉक्टर लुनावत यांचा परिचय माजी अध्यक्षा लायन विजया खंडेलवाल यांनी करून दिला, तर प्रमुख पाहुणे M G F lion Girish Malpani यांचा परिचय नवीन भुरट यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन lion M G F Anand Khandelwal आणि लिओ डॉक्टर मेहेक गुप्ता यांनी केले. लायन संजय गोळपकर यांनी आभार मानले. पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष लायन जे बी सिंग बक्षी यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. कार्यक्रमाला लायन्स क्लबचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर हिरालाल खंडेलवाल, मुबशीर कॉन्ट्रॅक्टर, संदीप शहा, युवराज शेट्टी, स्वतंत्र खंडेलवाल, डॉक्टर सीमा शिंदे तसेच लायन्स क्लबचे सर्व सदस्य, लोणावळ्यातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते.
परंतु आपण हा मोदीजींचा G S T G S T का भरतो? कारण की गव्हर्मेंट हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर देत असतं. रस्ते, रेल्वे, आता इतका मस्त एक्सप्रेस हायवे, तर ह्या गोष्टी ते देतात तेव्हा गव्हर्नमेंटची एक अपेक्षा असते की आपण टॅक्स भरावा. आणि त्याचप्रमाणे जी एस टी म्हणजे गॉड सर्व्हिस किंवा गॉड सोशल टॅक्स, म्हणजे परमेश्वर आपल्याला इतकं चांगलं आपल्याला शरीर दिलेलं आहे, इतके चांगले आई वडील, मित्रपरिवार, नातेवाईक, इतका चांगला व्यवसाय आपल्याला परमेश्वराने दिलेला आहे. तर परमेश्वर एक अपेक्षा करतं की आपणही म्हणजे आपण सगळ्यांनी त्यांचा जी एस टी भरावा, म्हणजे गॉड सोशल टॅक्स. मग तो कसा भरावा? तर परमेश्वर म्हणतो की मी ज्या लोकांकडे पोचू शकत नाही, मी तुमच्यापर्यंत पोचलो आहे, मी तुम्हाला जे काय देता येईल ते सगळं दिलं आहे, परंतु मी काही गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकडे मी काही कारणास्तव पोचू शकलो नाही, तर तिथे तुम्ही पोचा आणि मी तुम्हाला म्हणजे परमेश्वराने आपल्याला काय दिलेलं आहे ते तुम्ही पुढे देण्याचा प्रयत्न करा आणि तेच माझ्यासाठी गॉड सोशल टॅक्स म्हणजे जी एस टी.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.